नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपला विश्वासू लेजंड शेतकरी संपूर्ण देशातील विदेशातील माहिती सांगणार आहे, जेणेकरून आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची कांदा बाजार भाव. बाजार समिती सोलापूर लाल आवक सात हजार अठरा क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर शंभर, सर्वसाधारण अकराशे व एकंदर वक्कल बावीसशे या भावात विकला आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजेच पुणे पिंपरी लोकल आवक अठरा क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. एका किमान दर म्हणजेच पाचशे, सर्वसाधारण हजार, एकांदा अर्ध वक्कल दीड हजार असं विकलेलं आहे मित्रांनो आपल्याकडे. व बाजार समिती म्हणजेच मंगळवेढा लोकल आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. व किमान दर शंभर, सर्वसाधारण अकराशे ते एकांदा अर्ध वक्कल दोन हजार एकशे तीस यापैकी विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजेच जळगाव लाल आवक तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर तीनशे, सर्वसाधारण सातशे पन्नास, एकांदा अर्ध वक्कल बाराशे यापैकी विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. बाजार समिती म्हणजेच कोल्हापूर लाल आवक चौदाशे चौऱ्याण्णव क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर चारशे, सर्वसाधारण हजार, एकांदा अर्ध वक्कल अठराशे यापैकी विकलेला आहे मित्रांनो आपल्याकडे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.